नमस्कार, मी Vijaya Waman. Bhagat Singh Koshyari यांनी ज्यावेळी 2022ला महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकल राडा घालून ठेवला होता, म्हणजे यांनी केलेल्या राड्याला खतपाणी जे राज्यपालांनी दिलं होतं, त्यांचं काम झाल्यानंतर राज्यपालांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देऊन टाकला. येत्या काळात विधानसभा अध्यक्ष म्हणून मिरवणारे राहुल नार्वेकर सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा देऊन सुप्रीम कोर्टाच्या कचाट्यातून सुटताना सुटताना दिसतील का? नेमकं घडलंय काय? पिक्चर रिलीज होण्याआधीच त्याची लिंक सर्वांना मिळाली होती. निकाल देताना नार्वेकर अध्यक्ष कमी आणि भाजपाचे नेते जास्त दिसत होते. सर्वोच्च न्यायालयालाही नार्वेकरांनी एका प्रकारे फाट्यावरच मारलं होतं. भाजपची महाशक्ती सोबत असताना चंद्रचूड यांनाही नार्वेकरांनी गिनतीत धरलं नाही. जी स्क्रिप्ट ठरली होती तिचं तंतोतंत पालन करण्यात आलं. शिंदेकडून आमदार अपात्रतेचा निर्णय लागल्यानं ठाकरेंना आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाची आठवण तर झालीच असेल. हा खटला पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात जाणार हे आता जवळपास निश्चित झालेलं असताना तिकडे नार्वेकरांचे सुद्धा धाबे दणाणलेत, कारण नार्वेकरांच्या निकालाचं आता सर्वोच्च न्यायालयात बारकाईने निरीक्षण होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रते प्रकरणी दिलेला निकाल त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता आहे. अजूनही ठाकरेंकडे बॅकअप म्हणून सुप्रीम कोर्ट आहे. आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने न देता हा अधिकार विधानसभा अध्यक्षांचा असल्याचं सांगत निकाल देण्याची जबाबदारी नार्वेकरांवर सोपवण्यात आली होती. नार्वेकरांनी निकाल द्यायचा असला तरी त्यासाठीचा प्लॅटफॉर्म सर्वोच्च न्यायालयाने तयार करून दिलेला होता. सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची नियुक्ती ही बेकायदेशीर ठरवली होती, परंतु नार्वेकरांनी निकाल देताना गोगावलेंनाच प्रतोद म्हणून मान्यता दिल्यानं यातून सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं ज्या चौकटी आखून दिल्या होत्या त्या सर्व मोडून नार्वेकरांनी आपला निकाल दिला आणि वेगळीच आपली एक चौकट तयार केली. आता नार्वेकरांच्या निकालाच्या विरोधात ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहे. त्यामुळे नार्वेकरांच्या निकालाची पद्धतशीरपणे जी चिरफाड होणार आहे ना, ती सुप्रीम कोर्टात होणार आहे. नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालात सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्याबाबत ठाकरे गटानं आता चाचपणी सुद्धा सुरू केली. एवढंच काय तर नार्वेकरांच्या निकालामुळे सर्वोच्च न्यायालयाचा अवमान झाल्यानंही त्याबाबतही नार्वेकरांविरुद्ध अवमान याचिका दाखल करण्यात येते की नाही याबाबतही ठाकरे गटाकडून आढावा घेतला जातो आणि त्यासाठी दिल्लीमध्ये कपिल सिब्बल काम करतायत. निकाल देताना नार्वेकर विधानसभा अध्यक्ष कमी व भाजपचे नेते जास्त वाटत होते. किंबहुना त्यांनी निकाल देण्याआधीच बहुतेक भाजप नेत्यांनी त्यांचा निकाल काय येईल हे आधीच सांगून टाकलं होतं. त्यामुळे ही शिंदे गट आणि भाजपची मिलीभगत असल्याचं सुद्धा यातून दिसून आलं होतं. ईडीची चौकशी कुणा मागे लागणार जसं आधी सांगतात तसं हा निर्णयाचं झालं. आमदार अपात्रते प्रकरणी नार्वेकरांनी निकाल द्यायचा असल्यानं त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने काही संकेत आखून दिले होते.
सर्वोच्च न्यायालयाचे जे संकेत होते ते होते की भरत गोगावले यांची बेकायदेशीर ठरवलेली नियुक्ती. याशिवाय शिंदे गट ज्यावेळी बंड करून बाहेर पडला त्यावेळी त्यांच्याकडे केवळ 16 आमदार होते, म्हणजे बंडानंतरही शिंदेकडे बहुमत नव्हतं. असं असतानाही त्यांनी त्यांचा प्रतोद नेमणं बेकायदा होतं. दुसरीकडे शिवसेना कोणाची या खटल्यात निवडणूक आयोगानं दिलेला निकाल हा विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालाचा आधार समजू नये अशा स्पष्ट शब्दात सर्वोच्च न्यायालयाने नार्वेकरांना सांगितलं होतं. परंतु तरीही नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाच्या या सूचनेला पायदळी तुडवत नार्वेकरांनी निवडणूक आयोगाच्या आधारावरच आपला निकाल दिला. या सगळ्या बाबी बघता ज्यावेळी ठाकरे गट नार्वेकरांच्या निकालाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार त्यावेळी सर्वोच्च न्यायालय नार्वेकरांची पिसं काढल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा स्पष्ट आहे. आता दुसरीकडे कायद्याच्या दृष्टीने राहुल नार्वेकर यांचा निकाल अवैध ठरवणं सर्वोच्च न्यायालयाला सहज शक्य होणार नाहीये बरं का, असं तज्ज्ञांचं मत आहे. 1992 साली म्हणजे काहीतरी असे वेगवेगळे खटले होते ज्या खटल्यात अपात्र ठरवलेल्या आमदारांना उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार असेल असा निवाडा सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने केला होता. परंतु न्यायालयात न्याय मागायला जाण्यासाठी आमदार किंवा खासदार अपात्र ठरायला तर हवे ना. आणि इथे काय झालंय की कोणी अपात्रच ठरलेलं नाहीये, त्यामुळे न्यायालय नार्वेकर यांच्या निकालाचे न्यायालयीन पुनर्वलोकन घेऊ शकेल का हा एक प्रश्न आहे. तरीही 11 मे 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालातील निर्देश अध्यक्षांनी पाळलेले नाहीत असा आक्षेप घेऊन न्यायालयात पुनर्विलोकन केले जाण्याची सुद्धा शक्यता असल्याचं मत काही कायदे तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे. थोडक्यात भाजपच्या खाल्ल्या मिठाला नार्वेकर जागले असले तरी त्यांना पुढील काळात सर्वोच्च न्यायालयाच्या प्रश्नांचा भडीमार सहन करावा लागणार आहे आणि काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा द्यावी लागणार आहे. आणि यातून पळवाट काढण्यासाठी भाजपचा ठरलेला फॉर्म्युला, काम संपलं की लगेच तो पक्ष सोडा, लगेच ती जागा सोडा आणि लगेच वेळ मारून न्या. एकंदरीत काय तर भगतसिंग कोश्यारी यांनी सुद्धा ज्यावेळी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली होती, त्यांनी ती शपथ का दिली, कशी दिली, बहुमत कसं ठरवलं, पक्ष फुटला हे कसं समजलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी राज्यपाल पदावरती भगतसिंग कोश्यारी नव्हते ज्यावेळी सुप्रीम कोर्टाने हे प्रश्न विचारले होते. अगदी त्याच पद्धतीने आता सुद्धा राहुल नार्वेकर यांची जबाबदारी संपली, कुणीच अपात्र नाहीये, त्यामुळे अपात्रतेचा निर्णय म्हणजे प्रश्न घेऊन तुम्ही सुप्रीम कोर्टाकडे जाणार कसे आणि गेले तर तोपर्यंत मी पदावरच राहणार नाही, अशी काहीशी भूमिका जी आहे ते राहुल नार्वेकर घेताना दिसतील का? कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.